स्त्री पुरुषाकडे पाहते, पण ती जे पाहते ते पुरुषांना वाटतं तसं अजिबात नसतं. ती आधी चेहरा पाहते का? नाही. ती आधी शरीर पाहते का? नाही. ती आधी पैसा पाहते का? तेही नाही. आज मी जे सांगणार आहे ते ऐकून खूप पुरुषांना धक्का बसेल आणि खूप स्त्रियांना वाटेल कोणीतरी शेवटी खरं बोललं. कारण स्त्री पुरुषाकडे पाहताना एक अशी गोष्ट तपासते जी तुम्ही आरशात कधीच पाहू शकत नाही. आणि मजेशीर गोष्ट काय माहिती आहे? नव्याण्णव टक्के पुरुष आयुष्यभर ती गोष्ट बदलण्याचा प्रयत्नच करत नाहीत, कारण त्यांना कधी सांगितलंच जात नाही. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात तर कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्यातली खूप मोठी चूक टाळू शकता. पुरुषांची सगळ्यात मोठी चूक. बहुतेक पुरुषांना असं वाटतं की स्त्रीला आकर्षित करण्यासाठी आपण काहीतरी दिसायला बदललं पाहिजे. कुणी म्हणतं चांगले कपडे घाल, कुणी म्हणतं शरीर बनव, कुणी म्हणतं जास्त पैसा कमव. हे सगळं चुकीचं नाही, पण हे पहिलं नाही. स्त्री ही वस्तू नाही जी फक्त दिसण्यावर निर्णय घेईल. ती माणूस आहे आणि माणूस सर्वात आधी कसं वाटतं हे पाहतो, कसं दिसतं हे नंतर. इथेच नव्याण्णव टक्के पुरुष हरतात. ती एक गोष्ट काय आहे? आता मी तुम्हाला थेट उत्तर देणार नाही, आधी एक प्रश्न विचारतो. तुम्ही कधी असा पुरुष पाहिलाय का जो फारसा देखणा नाही, फारसा श्रीमंत नाही, पण तरीही स्त्रिया त्याच्याकडे ओढल्या जातात? आणि उलट कधी असा पुरुष पाहिलाय का ज्याच्याकडे सगळं आहे पण तरीही स्त्री त्याच्याजवळ मनाने येत नाही? फरक कुठे आहे? फरक आहे त्याच्या आतल्या स्थितीत. स्त्री पहिल्यांदा काय तपासते? स्त्री पुरुषाकडे पाहताना पहिल्यांदा जे तपासते ते आहे, हा पुरुष स्वतःमध्ये सुरक्षित आहे का? हो भावा, चेहरा नाही, पैसा नाही, शरीर नाही, मानसिक सुरक्षितता. ती पाहते हा पुरुष स्वतःवर किती विश्वास ठेवतो, हा स्वतःशी किती प्रामाणिक आहे, हा घाबरलेला आहे की स्थिर आहे. आणि हे ती एका मिनिटात ओळखते. स्त्री हे कसं ओळखते? ती तुमचं बोलणं पाहते. तुम्ही बोलताना स्वतःला कमी लेखता का? तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी माफी मागता का? तुम्ही सतत स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करता का?
ती तुमची नजर पाहते. नजर स्थिर आहे का की सतत खाली जाते? ती तुमचा आवाज पाहते. आवाज शांत आहे की घाईघाईचा? ही सगळी लक्षण एका गोष्टीकडे बोट दाखवतात. हा पुरुष आतून स्थिर आहे की असुरक्षित? असुरक्षित पुरुष का दूर ढकलला जातो? असुरक्षित पुरुष जास्त प्रेम मागतो, जास्त लक्ष मागतो, जास्त खात्री मागतो. स्त्रीला वाटतं हा माणूस माझ्यावर अवलंबून होईल, आणि स्त्री अवलंबित्वाला कधीच आकर्षण मानत नाही. ती सुरक्षित वाटू पाहते, संरक्षित नाही, सुरक्षित. सुरक्षित पुरुष कोण? सुरक्षित पुरुष म्हणजे जो ओरडत नाही, जो घाबरत नाही, जो स्वतःला सिद्ध करत बसत नाही. तो शांत असतो, स्पष्ट असतो, मर्यादा ओळखतो आणि स्त्री ह्या शांततेकडे नकळत ओढली जाते. सगळ्यात मोठं सत्य काय माहिती आहे? स्त्री तुम्हाला बदलायला सांगत नाही. ती तुम्हाला जसं आहात तसं पाहते आणि निर्णय घेते. म्हणूनच तिला इम्प्रेस करण्याआधी स्वतःला समजून घ्या, कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःसोबत सुरक्षित वाटू लागला त्या दिवशी लोक तुमच्याजवळ येऊ लागतात. हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला लागला असेल तर समजा तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात, कारण इथे आपण फक्त नात्याबद्दल नाही तर मनाबद्दल बोलतो. चॅनेलचं नाव आहे manachi gupite. इथं बोललं जातं ते जे कोणी सांगत नाही आणि सगळे अनुभवतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच मनातले विषय ऐकायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू अजून एका मनाच्या गुपितासोबत. धन्यवाद.